ब्रुनो आज जेवला नाहीये. ब्रुनोला असं वाटत असेल रोजच मम्मी जाते, कुठे जाते मला सोडून सकाळी सकाळी पार येते अकरा वाजता, असं त्याला वाटत असेल, म्हणून तो जेवला नाही. बाबू आजच्या दिवस बस, आज आपला लास्ट दिवस आहे. मित्रांनो कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो आज शेवट आज व्हावा असं मला वाटतं. आता ब्रुनोचा हट्टीपणा, तो काही जेवलं नाही, त्याचं आम्ही जेवण बाहेर ठेवलेलं आहे. तीन ते चार तास येतो. काही म्हटलं तरी हे बघा वेळ होतो, आठ वाजून गेलेले आहेत. चला मित्रांनो, चल ना, मला लॉक करायचंय घर, चल बाहेर चल. बघा ब्रुनो बाहेर जात नाही, ब्रुनो हट्टीपणा करतो, म्हणतो नको जाऊ म्हणतो. चल बाबू चल बाहेर चल, चल सोन्या, चल उठ उठ बाळा, उठ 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 रे. नोज थंड थंड नोज, बापरे किती थंड थंड नोज आहे तुझं, थंड थंड नोज वाला. उठ उठ चल चल लवकर चल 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 ब्रुना. मित्रांनो असं घराच्या बाहेर काढावं लागतंय, काय करता, घराच्या बाहेरच नको काढू म्हणतो, मला नाही जाय नको. चला आजच्या दिवस, आजच्या दिवस बाबू, आजच्या दिवस माझ्या सोन्या. आणि चल बस, उतर उतर खाली उतर, आजचे दिवस आजचे दिवस, चल चल. स्वेटर काढायचं लक्षातच नाही राहिलं. आणि किती ब्रुनो बाहेर येत नाही घराच्या, तो म्हणतो नको जाऊ, <laughs> जाऊन देत नाही आम्हाला, घराच्या बाहेरच येत नव्हता. आणि हे काय काय ठेवायचं काय राहायचं, सकाळ सकाळी नुसता गोंधळ. आता सुरुवात करायची, स्वेटर्स घालते आता, फक्त ग्लव घालते आणि आता नाश्ता करायलाच मग नंतर थांबायचं. लावली बघा एक पात, शेवट एकदम बांधलाच गेलो आता आपण एक पाती शेवटमध्ये. आता नाश्ता करायला आणलेला आहे आज, कांद्याची चटणी केली आणि भाकरी केली. म्हणलं आता गडबडीत काहीतरी करावं, कांद्याची चटणी आणि भाकरी एक आणली मला अर्धी भाकर, फार फार कडक केली ही. ऑइल कसं सांडलंय बघा भाकरीवर. तुम्ही पण सर्वांनी या नाश्ता करायला. पावणे दहा वाजलेले आहेत. धुवा हात. जेवायला फार मज्जा वाटते शेतामध्ये, विसरून जाते लोणचं कांदा आणायचं. ऑलरेडी चटणीच कांद्याची आहे. हवी का हे का भाकरी
दे की थोडी.
अशी जेवायची मजा काही आवरच असते. अकरा वाजले, चाललो आता आपण घरी. फक्त पंधरा ते वीस मिनिटाचं राहणार राहिले हे काढायचं, आणि तिकडे एक अर्ध्या तासाचं. अकरा वाजले, बास आता. एकदा वास म्हटलं की बास. खुशी गगनात मावत नाही. ब्रुनो फार खुश झाला. गायांकडे सावलीला बांधायचं, पाणी पाजायचंय. लांब गेल्यावर असं असतं सगळं. इथं बांधायच्या सगळ्या. आपला पसारा ते तरी पण आपण येतो ना ह्या टायमाला घरी. किती चिंचा पडल्यात खाली, सगळे जमा करावं लागतील. एक वीस झाले, एक सव्वा एक वाजले. पाठीमागं तिकडे त्यांच्याकडे उद्घाटन झाले, शेड करणार आहेत आज, तर त्याची पूजा करायला गेले होते. आता थोडंसं आराम करते, मग तिकडे जायचं आहे आपल्याला आजच्या दिवस. उद्या पण जावं लागेल का काय माहिती, काय सांगता येत नाही, संध्याकाळी कळेल आपल्याला. जावंच लागेल उद्या बहुतेक, थोड्या वेळ एखाद्या तासासाठी का होईना. थोडंसं आराम करते. आपला ब्रुनो जेवत नाही, बरं नाही का काय कळत नाही. आजचा दिवस जायचं आहे आपल्याला. बाय ब्रुनो. बाबू जेवला नाही काय माहिती, त्याचं काय दुखतंय काय माहिती. चला बाई, आजचे दिवस वैताग आला, लांब रोज जायचं. बसू का? हरि ओम गणपती बाप्पा मोरया. झालं बघा, पूर्ण ज्वारी काढायची झाली आपल्या इकडची, खुडायचं पण झालं सगळं. आणि ते मध्ये दिसतंय ना छोटंसं, तेवढं चार पाच आळाशा होतील त्याच्यात. उद्या काढू, जास्त हिरवं म्हणून ठेवलेलं, उद्या सकाळ सकाळ यायचं, पंधरा वीस मिनिटाचं काम आहे ते. झालं बापरे, सुटलो एकदाशी. ज्वारी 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 म्हणजे फार अवघड आहे बरं का, ज्वारीचं काम सोपं नाही बाबा. थंड पाणी होतं आता, एवढं थोडंसं थंड नाही आहे, जरा गरम झालं.
हा सुटकेचा श्वास कठीण आहे बापरे.
कसं आहे?
पण काय आज मला ना मला आज फार म्हणजे फार मला आज कठीण झालं. का माहिती आहे का, कधीच दुपारी मला एवढी झोप लागत नाही, पण आज मला निवांत झोप लागली आणि मध्ये मध्ये जाग यायची. अरे बापरे, दोन वाजले, सव्वा दोन वाजले, अडीच वाजले, आता उठून जायचंय, पण उठूशीच वाटत नाही. पण आले आज, म्हटलं जाऊन दे आजच्या दिवस. आज मला दुपारी कधी झोप लागत नाही, पण आज मला निवांत झोप लागली बरं का. आणि असू दे, तेवढं राहिले आता, ते तेवढं झालं ना ते आपलं. आता दा जाताना दाखव, थोडंच आहे झालं. मग आपली हर हर महादेव उद्या. <laughs> बाय. उद्याचा सूर्यास्त आपण पाहणार नाहीये. उद्या ह्या टायमाला आपण आपल्या घरी असणार आहेत.
या टायमाला नाही, उद्या नऊ वाजताच घरी.
उद्याचा सूर्यास्त नाही आता.
लय.
हे बघा एवढं काढायचं उद्या आपल्याला, हे ठेवलेलं एवढं पाच सहा आळशे आहेत म्हणतात. ते हिरवं होतं ना जास्त, म्हणून म्हटलं खाऊ दे त्याला, तरी पण याला चार ऊन बसली. बघा ह्यांच्या एका दिवसात सुगी झाली बघा, सगळ्यांनी काढलं पण आणि सगळे हे बघा खुडायला पण लागले. यांची सुगी भरपूर यांची माणसं होती, तरी काही ज्वारी काढतात आणि घेतली बघा, हे सगळे खुडतात बायका. त्यांचे डबे बघा इथं सगळ्यांचे. हीच वेळ आपली येण्याची बरोबर बघा. सूर्यास्त लाल, किती लाल झाले बघा, दिवस अस्त होत चाललेला आहे. हा लाल गोळा आहे सूर्यास्ताचा, अर्धा उडलेला आहे. हे बघा दुसऱ्याची कुत्री येतात आणि आपला ब्रुनो. हे बघा आपल्याकडे शेवग्याच्या शेंगा कशा खाली लोंबतात, आपल्या दारावरतीच आहे अगदी. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. मित्रांनो आले शेतातनं, फ्रेश पण झाले,
बघ आपली शायनी केस काय म्हणतात, ह्यांच्यासारखा
फ्रेश पण झाले, चहा घेतला, परत थोडा वेळ बसले, शेंगा पण फोडल्या. बघा आता आता शेंगा फोडून काम आहे. आता एक दोन संपलं की दोन चार गमीला शेंगा फोडायला घ्यायचे, आपलं हे काम झालं की.
शाईन करा, ग्लास शाईन करा.
बटाट्याची भाजी केली, रस्सा भाजी. आत्ता जेवण झालेलं आहे.
रामराज धोतीज शर्ट्स अँड बाय गुणयुक्त
सिरियलमध्ये गुंतलं की गुंतून राहतं माणूस.
दूध आणि दही.
मित्रांनो, ज्वारी काढण्याची थोडी गंमत, थोडं गोड आंबटपणा, खारट तुरट सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. सुरुवातीला आम्हाला ज्वारी फार जड गेली, नंतर एकदम सोपी गेली आणि शेवटी सोपी नसतेच ज्वारी, ती ज्वारी असते. हे माझे बो हात ना माझी अशी मूठ ओळख नाही आहे, इतकी माझी अशी बोटं दुखत आहेत ह्या हाताची पण. आणि दुपारी मला शांत फार झोप लागली, ह्या हाताची पण बोटं दुखत आहेत.
भाऊ,
आता मध्यंतरी महिना दोन महिने झाले फार उशिरा उठते, सात, सव्वा सात, साडेसात.
तुम्ही नका विचार करू त्या.
पण आता
अहो, आपल्यावर ही वाईट वेळ आली ती काय तुमच्या चुकीमुळे नाही आली.
झाले चारला कधी जाग येते तर चारला, पाचला आली तर पाचला, दोन दिवसाला सहालाच उठते.
त्यावेळी तुम्हाला जे योग्य वाटलं तुम्ही तेच केलं.
ओ नुसतं धावपळ धावपळ धावपळ. उठल्यावर लवकर उठल्यावर सगळी कामं सावकाश होतात, निवांत होतात.
आणि तुम्ही नका टेन्शन घेऊ. अहो, आम्ही भावंड आहोत की दोघं,
पण आता उठायला लवकर उठणं गरजेचं आहे.
आम्ही करू काहीतरी.
आज जशी ज्वारी काढायला जाते ना तसं मी बाहेरचं यांना काहीच करून देत नाही.
आता इथून पुढे आम्ही दोघंच
पण आज त्यांनी सगळं बाहेरचं केलं, थोडं उठ लेट झाल्यामुळं होतंच.
तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ होय ना दादा?
आणि थोडीशी आपली उद्या राहिलेली तेवढी उद्या थोडीशी काढून घेऊयात. काय सांगता येत नाही सकाळी गेल्यावर किती वेळ लागेल. आणि तिथे थोडंसं असं हिरवी होती ना म्हणून म्हटलं जरा शेवटी काढू ह्याला. चार दिवसांनी त्या चार ऊनं भेटली, छान पकले. तर अशा प्रकारे आजचा पूर्ण दिवसाचं रुटीन मी तुम्हाला दाखवलेला आहे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.